नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉममध्ये. मी प्रशांत बदाने. मोदी सरकारने आज देशाचा अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सराफ व्यावसायिकांसाठी मोठा निर्णय या अर्थसंकल्पात घेण्यात आला. सोन्यावरील कस्टम ड्युटी कमी करण्यात आलेली आहे आणि या साऱ्या निर्णयासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जळगाव शहर सराफ असोसिएशनचे अध्यक्ष अजयजी ललवाणी आहेत. नेमका या साऱ्या निर्णयानंतर सराफ बाजाराच्या व्यवहारांवर काय परिणाम होणार आहे, सोने चांदीचे दर आता वाढतील की कमी होतील, अशा अनेक शंका कुशंका आता नागरिकांच्या मनामध्ये आहेत, त्याचीच उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण करूया. अजयजी, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये.
नमस्कार.
आज अर्थसंकल्प जो सादर झाला त्याच्यामध्ये सोने चांदीवरची कस्टम ड्युटी घटवण्यात आली.
हं.
नेमकं किती ती सुरुवातीला होती, किती घटली आणि याचे परिणाम काय होतील?
हे बघा, सहा टक्क्याने duty ही घटवण्यात आलेली आहे. याचे खूप काही परिणाम होतील असं मला वाटत नाही. एक गोष्ट निश्चित होईल की स्मगलिंगच्या मार्गाने जे देशामध्ये वेगवेगळ्या प्रांतातनं सोनं येत होतं, बॉर्डर्सवरनं बॉर्डर लूज असल्याकारणाने जे येत होतं त्या सोन्याला कुठेतरी लगाम लागेल. आणि सरकारचं ते एक डोकेदुखी झालेली होती की पॅरलल इकॉनॉमी किंवा पॅरलल सोन्याचा व्यवसाय जो आहे हा स्मगलिंगच्या मार्गाने आणि स्मगलिंगच्या कारणाने मोठ्या प्रमाणात होत होता, तर त्याला कुठेतरी आळा बसेल. सरकारला याचा काही खास फरक पडणार नाही. त्याचं कारण असं आहे की ही जी duty लावली गेली होती ती पन्नास हजारचं सोन्याचे भाव असताना लावली गेली होती. आता duty कमी करूनसुद्धा पंच्याहत्तर हजार, बहात्तर हजार, त्र्याहत्तर हजार जे सोन्याचे भाव चालू आहेत त्याच्यावरती ही duty त्यांना मिळेल, म्हणजे सरकारला कुठेही याचं नुकसान होणार नाही आहे. सरकारने जे पाऊल उचललं ते अगदी योग्य उचललेलं आहे, कारण की कुठल्याही परिस्थितीत स्मगलिंग ह्या आमच्या व्यवसायामध्ये योग्य नाही आहे आणि त्याच्या कारणाने आम्ही ह्या निर्णयाचं माननीय निर्मलाजी सीतारामन आणि माननीय मोदीजी यांचं स्वागत करतो आणि त्यांनी जे क-, काही सुवर्ण व्यावसायिकांसाठी एक चांगलं पाऊल उचललेलं आहे, त्या, त्यांना मी धन्यवाद देतो.
अजयजी, या निर्णयानंतर आता एक अशी चर्चा आहे की सोनं चांदी स्वस्त होईल. नेमकं सोने चांदीच्या दरांवर याचे कसे परिणाम होतील, खरंच सोनं स्वस्त होईल का, त्याचा थेट फायदा ग्राहकांना आहे का?
हे बघा, ग्राहकांना आजही फायदा त्याचा नाही आहे. जेव्हा ही घोषणा झाली तेव्हा तेवीसशे एक्क्याण्णव डॉलरचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये होते आणि संध्याकाळ होता होता ते तेवीसशे बारा डॉलर चौदा डॉलरच्या मध्ये गे-, चोवीसशे चौदा डॉलरच्या जवळपास गेले. त्याच्यानंतर सकाळी डॉलरचे भाव जेव्हा उघडले ते अ, अ, त्र्याऐंशी रुपये एक एकसष्ट पैशाच्या जवळपास होते व ते आता त्र्याऐंशी रुपये त्र्याहत्तर पैसे आहे.
तर इकॉनॉमीच्या हिशोबाने जर आपण अभ्यास केला किंवा त्याचा विचार केला तर खूप काही फरक सोन्या चांदीच्या duty कमी झाल्यामुळे भारतीय बाजारपेठेमध्ये पडेल असं मला वाटत नाही. कारण की सोनं जे आहे ते जागतिक स्तरावरनं भारतामध्ये येतं. सोन्याच्या खदानी भारतामध्ये जवळपास नाही नाहीच्या बरोबर आहे. जितकी डिमांड आहे ती डिमांड आणि सप्लायची जी काही ब गणितं आहेत ती बसवण्यासाठी आपल्याला सोनं हे इम्पोर्ट करावं लागतं. आणि अशा पद्धतीने जर डॉलरचे भाव वाढले किंवा म औंसचे सोन्याचे भाव वाढले आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तर सहा टक्के duty मध्ये खूप काही फरक पडेल असं मला वाटत नाही. आज निश्चित सोन्याचे भाव हजार रुपयांनी आणि चांदीचे भाव तीन ते चार हजार रुपयांनी कमी झालेले आहे. पण ही पोकळी जी भाव कमी जास्त झालेली ही पुन्हा भरेल, कारण की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोन्याला येणाऱ्या दिवसांमध्ये सुगीचे दिवस आहेत. सोनं माझ्या हिशोबाने ह्या दिवाळीला पंच्याऐंशी हजार ते नव्वद हजार रुपये सोनं आणि एक लाख ते एक लाख पाच हजार रुपये चांदी किलोला विकली जाईल. आमचं पूर्वीपासून सोनं आणि चांदी खरेदीदारांना हेच आहे की ही सुरक्षित गुंतवणूक आहे. याच्यामध्ये तुम्हाला किती रेट्स, किती ॲप्रिसिएशन मिळेल ते नका बघा. अर्ध्या रात्री ह्या व्यवसायामधनं आम्ही पैसा तुम्हाला उपलब्ध करून देतो आणि तुमची नीड भागवली जाते. म्हणून तुम्ही सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडेच बघायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनेच आम्ही आतापर्यंत जे काही भावाचे आमचे अंदाज दिलेले आहेत ते सर्व खरे ठरलेले आहेत. दोन चार टक्के duty कमी झाली म्हणजे सोन्याला खूप काही गळती आली, सोन्याचे भाव खूप काही उतरतील किंवा सोन्यामधली तेजी संपली असं नाही आहे. सोनं आणि चांदी हे जागतिक स्तरावरचे धातू हे येणाऱ्या दिवसांमध्ये आपला एक नवा विक्रम किंवा नवे नवी भावाची पातळी गाठतील हे निश्चित आहे.
कोरोनानंतर जर आपण बाजारपेठेचा विचार केला तर सराफ व्यावसायिकांसाठी थोडे मंदीचे दिवस मानले जात होते आणि सराफ व्यावसायिकांची ही वर्षानुवर्ष मागणी होती की कस्टम duty कमी केली पाहिजे, ती परवडणारी नाही, व्यवसायावर त्याचा थेट परिणाम होतो. पण आता म्हणजे जी साडेबारा टक्के असलेली कस्टम duty थेट साडेसहा टक्क्यांवर आणली, म्हणजे सहा टक्के घटवली आहे. तर हा तुमच्या दृष्टीने एक महत्त्वाचा निर्णय आहे. तर सराफ व्यावसायिकांना याचा काही फायदा आहे का?
हे बघा, सराफ व्यावसायिकांना याचा डायरेक्ट फायदा नाही होणार आहे आणि सरकारला याचा डायरेक्ट कुठेही नुकसान नाही होणार. त्याचं कारण मी तुम्हाला पहिले सांगितलं की पन्नास हजार रुपये सोनं असताना सोन्यावर ही duty वाढवली होती. आज सोन्याची duty जी त्यांना मिळते सरकारला ती बहात्तर त्र्याहत्तर हजार रुपये बेसिक मूल्य पकडल्यानंतर मिळते. तर सरकारचं याच्यात कुठेच नुकसान नाही. सरकारने जे पाऊल उचललेलं आहे त्यामध्ये देशाचा निश्चित फायदा आहे की जी देशामध्ये जी अ अगणित प्रमाणात मोठ्या प्रमाणात जी स्मगलिंग होत होती त्याचं कारण बॉर्डरवरनं वेगवेगळ्या लोकांना प्रलोभन देऊन वेगवेगळ्या वाहनांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून जे स्मगलिंग केलं जात होतं सोनं, त्याला कुठेतरी आळा बसेल आणि गैरकृत्याला त्यामुळे अंकुश बसेल आणि सरकारचाही त्याच्यात फायदा होईल.
आज जो बजेट सादर झाला त्यानंतर जर आपण बाजाराचा विचार केला तर सुरुवातीला सकाळपासून जेव्हा व्यवहार सराफ बाजारात सुरू झाले त्यावेळेस आणि नंतर बजेट सादर झाल्यानंतर सोन्यामध्ये साधारण अडीच हजार, चांदीमध्ये साडेतीन हजाराचा जो म्हणजे कमी झाला, त्यानंतर पुन्हा तुम्ही म्हटले की भाव वाढले, हा चढ उतार नेमका याच निर्णयामुळे होता की अजून कुठलं होतं, त्याची वस्तुस्थिती काय?
ह्याच निर्णयामुळे होता. आणि भारतीय बाजारपेठेमध्ये जे काही रेट्स उघडतात ते भारतीय बाजारपेठ उघडते आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात जे चेंजेस होतात ते संध्याकाळच्या वेळी होतात, कारण की लंडन मार्केट आणि अमेरिकन मार्केट हे संध्याकाळी उघडतात. भारतीय बाजारपेठेमध्ये कधी पण अशी पेनिक स्थिती येऊन जाते की त्यावेळेस धड धड धडधड रेट खाली होतात. काय होतं ते लोकांनाही कळत नाही आणि व्यापाऱ्यांनाही कळत नाही. हजार रुपये सोन्याचे भाव आज दिवसभरात कमी जास्त झालेले आहेत आणि तीन हजार ते चार हजार रुपये चांदी कमी जास्त झालेली आहे. आमच्या दृष्टीने हे ड्युटीचाच इफेक्ट आहे, बाकी जनरल कुठलाही इफेक्ट नाही आहे. जर सोन्याचे भाव भारतीय ब जागतिक पातळीवर वाढले किंवा डॉलरमध्ये काही कमी जास्त चेंजेस झाले तर सोनं पूर्वपदावर येईल, भले duty कमी लागो की जास्ती लागो.
आपल्याकडे जो ग्राहक आहे तो साधारण एक तोळा, पाच ग्रॅम, दोन तोळे अशी खरेदी करतो, तर अशा ग्राहकाला या निर्णयाचा काय फायदा होणार आहे?
या निर्णयाचा फायदा जर इंटरनॅशनल भाव नाही वाढले तर निश्चितच सोनं एकाहत्तर हजार पाचशे रुपये प्लस जी एस टी आणि चांदी अठ्ठ्याऐंशी हजार प्लस जी एस टी अशा भावाने या आठ पंधरा दिवस तरी विकली जाईल. याच्यानंतर जर इंटरनॅशनल भावामध्ये भाव वाढ झाली तर मग निश्चित तो त्या ग्राहकांना तेवढा भुर्दंड बसेल किंवा त्या ग्राहकांना तेवढे जास्त पैसे मोजावे लागतील.
आपण बघू शकतो अजयजी ललवानी हे सराफ व्यवसायातले जाणकार आहेत. हा जो निर्णय सरकारने कस्टम ड्युटी कमी करण्याचा घेतला आहे याचे निश्चितच सरकारलाही काही तोटे नाही आहेत, परंतु स्थानिक लेवलला जे काही खरेदी विक्री होते त्याच्यामध्ये थोडा अंशी फरक पडू शकतो असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. यासोबतच त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट जी सांगितली की आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे चढ उतार सगळ्या ठिकाणी सुरू आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सोनं आणि चांदी हे भविष्याच्या दृष्टीने किफायतशीर तुम्हाला या ठिकाणी गुंतवणुकीचा परतावा मिळू शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील सोने चांदीचे जी खरेदी विक्री आहे ती निश्चितच फायद्याची असेल असं मत ललवानी यांनी व्यक्त केलं आहे. पाहत रहा Lokmat.